नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला असेल आणि तुमचा फॉर्म अप्रूव्हसुद्धा झाला असेल, म्हणजेच मंजूर झाला आहे, तर तुम्हाला फक्त हे पुढील काम करायचे आहे. तर ते कोणते काम करायचे आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करायचे आहे आणि सर्च बारमध्ये UIDAI login असे सर्च करा. असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर वरतीच uidai.gov.in ही वेबसाईट दिसेल. तर तुम्हाला कोणतीही वेबसाईट क्लिक न करता ह्या वरच्याच वेबसाईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर असा नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे माय आधार हा ऑप्शन दिसत आहे. तर माय आधार या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे भरपूर ऑप्शन दिसेल. तर यामध्ये तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन दिसत आहे. तर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर तुम्हाला यामध्ये लॉग इन हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला समोर जो कॅप्चा कोड दिसत आहे, सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड तुम्ही इथे टाकून घ्या आणि log in with OTP या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची ते प्रोफाईल लॉग इन होईल. तुम्ही ते तुमच्या प्रोफाईलवरती क्लिक करून तुमच्या आधार कार्डची फ्रंट साईड तसेच बॅक साईड इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे लगेच खाली बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन दिसत आहे. तर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर "Congratulations, your Aadhaar banking mapping has been done." तर इथे तुम्ही बघू शकता, इथे तुमच्या आधार कार्डचे लास्टचे 4 अंक सुद्धा दाखवण्यात आले आहे. त्यानंतर बँक नेम हा मेन पॉईंट आहे. तर बँक नेम इथे तुम्हाला बँक नेमच्या समोर ज्या बँकचे नाव दाखवत आहे व त्याच्या खाली बँक सीडिंग स्टेटस. तर बँक सीडिंग स्टेटसच्या समोर तुम्हाला ॲक्टिव्ह हे दाखवायला पाहिजे. जर तुम्हाला इथे ॲक्टिव्ह दाखवत असेल आणि त्याच्यावरती तुमच्या बँकचे नाव दाखवत असेल तर तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचे पैसे हे तुमच्या या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर जर तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव आणि तुमचे स्टेटस ॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही. तुमचे पैसे 100% तुमच्या या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
तुम्हाला जर बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दाखवत नसेल तर तुम्हाला तुमच्या बँकमध्ये जाऊन तुमच्या खात्याशी तुमचे आधार कार्ड हे लिंक करून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला या योजनेचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात जमा होईल, अन्यथा तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे मिळणार नाही.
तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.